हॅलो, हां बोल ना. हॅलो, हॅलो, हां बोल ना. हां हां, येतो येतो.
आता इथं नगर कल्याण हायवेचा काम बऱ्याचशा प्रगतीपथावर आहे, परंतु ही जी आपली गणेश दूध संस्था आहे त्याच्या कॉर्नरला इथं जे कोणी ठेकेदार आहेत त्यांनी कॉन्क्रीटचा रस्ता जिथपर्यंत केलेला आहे तिथं जो एंडिंग पॉईंट असतो तिथं प्रॉपर लँडिंग आणि टेकऑफ द्यायला पाहिजे. तिथं आत्ता जवळपास आता हे बाई इथं राहिलं आहेत रोज, हे दिवसाला कमीत कमी 2 ते 3 वेळा ॲक्सिडेंट त्या खड्ड्यांमुळे होतात ते. तर माझी त्या ठेकेदाराला किंवा त्या संबंधित अधिकाऱ्यांना माझी हात जोडून विनंती आहे का ते पहिलं रिपेअरिंगचं काम चालू करा, तिथं प्रॉपर लँडिंग आणि टेक ऑफ द्या, नाहीतर हे स्पीड ब्रेकर तर गरजेचाच आहे, कारण इथं टर्निंग आहे प्रॉपर, इथं गाड्यांचे ब्रेकिंग होत नाही. आता सुद्धा लाईव्ह ॲक्सिडेंट इथं झालेला आहे.
सकाळपासून दुसरा आहे.
आता बाई इथं स्वतः राहिलंय.
दुसरा आहे म्हणा, फक्त एक थोड्या गेलं.
बरोबर आहे. इथं आमचे गवळी बांधव जवळपास 5 ते 6 हजार गवळी बांधव हे रोज ये जा करतात. ते उद्या जर काही झालं तर याचं जबाबदारी कोण घेणार आहे?
ठेकेदार.
प्रशासनाला सुद्धा माझी विनंती आहे का ह्या रोडचं जे काम आहे ते व्यवस्थित करून तिथं टेक ऑफ लँडिंग व्यवस्थित द्या, या कॉर्नरला व्यवस्थित स्पीड ब्रेकरची व्यवस्था करा, जेणेकरून आपल्याला हे प्रसंग वारंवार बघायची वेळ येणार नाही. हे सर्व हे राहिलं इथे, बाईंचं घर इथे, आतापर्यंत ते स्वतः सांगतात ते का जवळपास 5-6 वेळा त्यांनी इथं लोक उचललेली आहेत. म्हणजे आपल्याला काय जीवितहानी पाहिजे का इथं, का काही मोठं झाल्यावर प्रशासनाला जाग येणार आहे?
बाहेरच्या लोकांना पण तकलीफ देतं म्हणून असं झाल्यावरती.
इथं मोठ्या प्रमाणावर आपल्या राजुरीतले लोकसंख्येचा विचार करा आणि त्याच्यानंतर तुम्ही ही कामं व्यवस्थित करून घ्या. माझे जे कोणी, आता मला ठेकेदार माहीत नाही कोणी आहे, पण संबंधित ठेकेदार, संबंधित अधिकारी यांनी जातीने लक्ष घालून हा जेवढा पॅच आहे हा प्रॉपर करून व्यवस्थितरित्या ट्रॅफिक मार्गी लावा, ही आमची विनंती आहे. नाहीतर याचा परत काही परिणाम झाला तर याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनावर आणि संबंधित अधिकाऱ्यांवर आणि ठेकेदारावर येईल. धन्यवाद.